हॅलो गायस, तर स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहे फ्राय भिंडी मसाला. म्हणजे मसाला असं मी नाव वापरलेलं आहे, पण जास्त मसाला आपण खरं तर याच्यामध्ये यूज करणार नाही आहे. घरगुती साहित्यातून एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने आज आपण फ्राय भेंडी बनवणार आहोत. कारण रोज रोज पण आपल्याला असे मसालेदार पदार्थ खाऊन पण कंटाळा येतो, रोज रोज नको वाटतात. तर त्यासाठी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धती एकदम साध्या सोप्या पद्धतीने, जास्त साहित्यातही होत नाही, एकदम कमी साहित्य लागतं आणि अगदी सोप्या पद्धतीने होऊन जाते, तुम्हाला खूप आवडेल. तर इथे बघा मी एक कढई घेतलेली आहे आता आणि त्याच्यामध्ये आपण आता त्या भेंडीला टाकूया, कारण आपल्याला तिला आधी व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. म्हणून मी इथे एका कढईमध्ये तिला घेतलेली आहे. तुम्ही कढईमध्ये भाजू शकता, तुमच्याकडे पॅन असेल तर पॅनमध्येही भाजू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण आपल्याला आता फक्त पहिल्यांदा तिला भाजायचे आहे. तर इथे बघा आता मी काय काय आपण घेतलेलं आहे साहित्य ते बघूया. तर जास्त घेतलेलं नाही, हे घरगुतीच आहे सगळं, सगळ्यांच्यामध्ये अवेलेबल असतं. तर हा इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि इथे म्हणजे हे शेंगदाण्याचं कूट आहे. शेंगदाणे म्हणजे शेंगदाणे भाजून घेऊन त्याचं बारीक असं जाडंभरडं कूट केलेलं आहे. लाल तिखट, हळद, कोथिंबीर आणि मीठ, फक्त एवढ्या साहित्यामध्येच आपण आज भेंडी बनवणार आहे. कोणताही मसाला किंवा कोणतंही वाटण न वापरता एकदम साध्या पद्धतीने. तर इथे बघा आता गॅसवर आपण कढई चढवलेली आहे आणि गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे आणि आपल्याला भेंडी भाजून घ्यायची आहे, कारण जो भेंडीमध्ये एक चिकटपणा असतो किंवा म्हणजे आपण म्हणू शकतो चिकटपणा असेल किंवा त्याचा एक जो कच्चापणा असतो तो घालवण्यासाठी आधी आपल्याला भेंडी व्यवस्थित भाजून घेणं गरजेचं आहे. तर इथं आपल्याला ही पूर्ण भाजायची प्रोसेस हाय फ्लेमवरतीच करायची आहे. तर अशी थोडी थोडी तुमची भेंडी भाजायला लागली की मगच नंतर आपण त्याच्यामध्ये तेल ॲड करायचं आहे. पण मी इथे तुमच्याबरोबर नक्की आवर्जून एक टिप शेअर करेन की तुम्ही नेहमी भेंडी बनवताना आधी तिला धुवून घ्या, स्वच्छ आणल्यानंतर धुवून घ्या, व्यवस्थित कोरड्या फडक्याने तिला पुसा आणि मगच तिला चिरा, नाहीतर तुमची भेंडी जास्त अशी चिकट होऊन जाईल. ही प्रोसेस जर तुम्ही फॉलो केली तर तुमची भेंडी जास्त बनवतानाही तिखट होणार नाही, चिकट होणार नाही आणि बनवल्यानंतरही होणार नाही. तर बघा इथे थोडीशी भेंडी भाजली असं वाटतंय की आपल्याला आता भेंडी भाजायला सुरुवात झालेली आहे, तर आपण त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तर बघा आता आपण भेंडी फ्रायवाली बनवणार आहे, म्हणजे जास्त मसाला वगैरे ग्रेव्ही न म्हणजे ग्रेव्ही बनवणार नाही आहे, त्यामुळे आपल्याला तेल थोडं बऱ्यापैकी याच्यामध्ये वापरायचं आहे, एक 4-5 चमचे. तर कारण आपली भेंडी व्यवस्थित भाजायला हवी आहे आणि जास्त मसाले नसणं वापरले, त्यामुळे आपले फ्राय टाईप पण व्हायला पाहिजे. तर इथे बघा ह्या स्टेजला तुम्हाला वाटत असेल की ही भेंडी तर जास्त आता चिकट चिकट दिसते, तर कशी होणार काय वगैरे, पण टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही आहे. एकदा आपण ह्याच्या भेंडीमध्ये तेल घातल्यानंतर आपण गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे आणि मग भेंडीला हळूहळू भाजायचं आहे, कारण त्याच्यानंतर जेव्हा आपण फ्लेम लो करतो तेव्हा ती भेंडी एकदम स्लो प्रोसेसमध्ये भाजली जाते आणि तेव्हा त्याच्यातील जो चिकटपणा आहे तो वाफे वाफेमधून निघून जातो किंवा तो आपण भेंडी भाजेल तसा तो निघून जातो. तर ते बघा आता आपली भेंडी भाजलेली आहे, मी काढूनही घेतलेली आहे. आणि आता आपण तीच परत आणि कढई घेतलेली आहे, जास्त वेगळी भांडी वापरायची काही गरज नाही आहे, कारण आपण परत आणि ह्याच्यामध्ये टाकणार आहे. फक्त आपल्याला आता ह्याच्यामध्ये कांदा टाकून भाजून घ्यायचा आहे. तर आता ह्याच्यामध्ये कांदा टाकला आहे, कांद्यामध्ये परत आणि थोडंसं 2-3 चमचे तुम्ही तेल टाका. तर ह्या स्टेजला तुम्हाला असं वाटत असेल की म्हणजे कांदा तर आपण आधीही टाकू शकत होतो वगैरे, तर विषय असा की जर तुम्ही आधी कांदा टाकला आणि नंतर डायरेक्ट भेंडी टाकली तर भेंडी व्यवस्थित भाजली जात नाही, त्याच्यातील चिकटपणा असेल किंवा कच्चापणा असेल तसाच राहतो आणि तुमची जी भेंडी बनवल्यानंतर एकदम चिकट चिकट अशी बनते. त्यामुळे तुम्ही आधी भेंडी कधीही भाजून घ्या आणि नंतर तुम्ही जे म्हणजे त्याला फोडणी देणार आहे किंवा कांदा वापरणार आहे ते तुम्ही नंतर करू शकता. तर इथे बघा कांदा आपला लालसर झालेला आहे. तर ह्या स्टेजला आता आपल्याला परत ह्याच्यामध्ये ही भेंडी टाकायची आहे आणि ती ही सगळी हलवून घ्यायची आहे. पण इथे एक आहे की तुम्ही म्हणजे आपलं थोडंसं काम वाचवण्यासाठी म्हणजे आधी कांदा टाकून डायरेक्टच त्याच्यामध्ये भेंडी टाकू शकताय, तसं तुमच्या ह्याच्यावरती आहे. पण असं आहे की भेंडी मात्र तुमची चिकट थोडीफार बनणार, त्याच्यातला चिकटपणा जाणार नाही आहे. तुम्ही ट्राय करून आणि बघू शकता. पण तरीही या प्रोसेसनं किती बघू शकता, ह्याच्यात चिकटपणा तुम्हाला आता अजिबात दिसत नाही आहे. आणि आपल्या भेंडीने कांद्याने मस्तपैकी आता तेल सोडायला सुरुवात केली आहे. तर ह्या स्टेजमध्ये आपल्याला जे थोडे मसाले होते ते आपण टाकून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी अर्धा चमचाला वर हळद टाकलेली आहे, 1 चमचा मीठ टाकले आणि आता आपण लाल तिखट टाकणार आहे. इथे मी लाल तिखट माझ्या चवीनुसार टाकते, तुम्ही तुमच्या चवीनुसार याच्यामध्ये घालू शकता. आणि मग नंतर आपण हे हलवून घ्यायचं आहे. आपण काय ही भेंडी जास्त मसाल्यामध्ये बनवत नाही आहे, त्यामुळं इथे काय जास्त असं काही म्हणजे फॉलो करण्याची किंवा जास्त काही बघण्याची गरज नाही आहे. तर बघा आणि हलवल्यानंतर लगेचच आपण जे भाजलेल्या शेंगदाण्याचं जे कूट बनवलं होतं ते आपल्याला 1-2 चमचे याच्यामध्ये घालून हलवायचं आहे. तर तुम्ही ह्या स्टेजला तुम्हाला जर हवा असेल तर गरम मसाला किंवा किचन किंग तुम्ही वापरू शकता, म्हणजे तसं काही नाही आहे, तुमच्या इच्छेवर आहे, त्यानेही खूप छान चव येते. पण आता आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने एकदम अशी साधी सिंपल रेसिपी बनवणार आहे, त्यामुळे मी कोणताही मसाला यूज करत नाही आहे. तर तुम्ही इथे बघा मसाले घातल्यानंतरही आपली भेंडी किती एकदम सुटसुटीत छान झालेली आहे, अजिबात कुठेही चिकट नाही आहे, काय नाही आहे. तर याच्यामध्ये आता कोथिंबीर घालूया आणि रेडी आहे आपली भेंडी. तर बघू शकता फ्राय भेंडी बनवलेली आहे, एकाही पाण्या थेंबाचा न वापर करता आपण इथे भेंडी बनवलेली आहे. किती छान झाली, पाणी घालायची गरज नाही, घातलं तर आपली भेंडी चिकट होऊ शकते. त्यामुळे इथे बघा थोडं एक 5-10 सेकंदच आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपली भेंडी रेडी आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ट्राय करा, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
आणि तुम्ही बघू शकताय की किती छान आपला भेंडी फ्राय झालेला आहे. तर अजिबात कुठेही चिकट नाही आहे, काय नाही आहे, एकदम छान अशी सुटसुटीत झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम कमी वेळात झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल.